नमस्कार, Dwarkadas Shamkumar exclusive branch Panvel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा मान्सून सेल चालू झालेला आहे आणि त्याची डेट सुद्धा आता पंधरा ऑगस्ट पर्यंत केलेली आहे. जर तुम्ही हे मान्सून सेलचा फायदा नसेल घेतला तर आता dwarkadas shamkumar exclusive ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या, कारण आता मिळणार आहे आपल्याला डायरेक्टली फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. तर व्हिडिओ न स्क्रिप्ट करता एक एक व्हेरायटी बघा, एक एक व्हेरायटीमध्ये ते रेट असणार आहे, त्याच्यामध्ये डायरेक्टली आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे आणि एक लिमिटेड स्टॉक असणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघताना कुठली जर तुम्हाला वस्तू आवडली तर स्क्रीनशॉट घ्यायची आणि सेम साडी ब्रांचमध्ये व्हिजिट करून तो जी स्क्रीनशॉट दाखवायची ती सेम साडी आपल्याला मी सांगतो तेच रेटमध्ये मिळणार आहे. ग्राउंड फ्लोअरच्या हब आहे तिथे प्रीमियम सिल्क साडी. आता ही वस्तू बघू शकता तुम्ही, रचिता हेवी सिल्क साडी आहे की दोन हजारची साडी आहे, पण आता आपल्याला फक्त चौदाशेला दोन मिळणार आहे. लिमिटेड स्टॉक असणार आहे. हा ऑफर फक्त आता पंधरा ऑगस्ट पर्यंत राहणार आहे. आता ही वस्तू बघू शकता, याची प्राइस लोगो असणार आहे चौदाशे रुपये, ते की आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून फक्त सातशे रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे. बघा, सेम साडीचे स्क्रीनशॉट घ्या, ऑनलाईन आम्ही पाठवत नाही, त्यामुळे आपल्याला ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फाय फायदा घ्यावा लागतील. कारण आता ही वस्तू बघू शकता, याच्यामध्ये सर्व नवीन कलर्स आहे आणि डिझाईन्स पण भरपूर आहे. तर ही डिझाईन बघा, कमीत कमी याच्यामध्ये स्वतःचे मिल प्रोडक्शनची वस्तू आहे, त्याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला आठ कलर ऑप्शन मिळणार आहे. सर्व युनिक आणि एकदम फ्रेश स्टॉक येणार आहे. आता सेलमुळे असं नाही की आपल्याला राहिलेला वगैरे एक एक सिंगल पीस मिळणार आहे, एकदम फ्रेश स्टॉक मिळणार आहे. आता ही साडी चौदाशेची आहे, ते की आपल्याला फक्त सातशे रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला डिझाईन सेपरेट सुद्धा मिळणार आहे. आता ही बघा चौदाशेची साडी, ते की आपल्याला फक्त सातशे रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी तीन ते चार डिझाईन येणार आहे. फक्त मी तुम्हाला सॅम्पलमुळे एक डिझाईन दाखवतो. आता ही वस्तू बघा, एकदम फ्रेश आणि नवीन स्टॉक आहे. कलर्स बघा, ब्रांचमध्ये व्हिजिट आल्यानंतर तुम्हाला ही सेम साडीचे स्क्रीनशॉट घ्यायचे, कारण व्हिडिओ कसं आहे सर्वजण बघतात आणि इथे ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर सांगतात की तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवता ते भेटत नाही. ते एक आपल्याला सजेस्ट करायचे, कुठला पण व्हिडिओ बघताना सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचे आणि ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर हाच स्क्रीनशॉट दाखवायचे, हीच वस्तू आपल्याला मिळणार आहेत. आणि ऑनलाईन आम्ही करत नाही, ऑनलाईन आपल्याला आता मान्सून सेलमध्ये आपल्याला ब्रांचमध्ये व्हिजिटच करावं लागेल. आता ही वस्तू बघा, ही चौदाशे साडी आपल्याला फक्त सातशे रुपयाला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ आता अपलोड झालेला आहे, फक्त हा पंधरा ऑगस्टपर्यंत ऑफर असणार आहे. आणि हा व्हिडिओ बघून नंतर तुम्ही एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतर व्हिजिट करणार तर हा स्टॉक नसणार आहे. हा स्टॉक फक्त एक लिमिटेड आहे, एक महिन्यासाठी हा ऑफर असणार आहे. आता ही साडी चौदाशेची फक्त आपल्याला सातशे रुपयाला मिळणार आहे. आणि प्रिंटेड सॉफ्ट सिल्क साडी आहे बघा, हेवी प्रीमियम पॅकेजिंग सॉफ्ट, एकदम हलकी फुलकी प्रिंटेडची साडी येणार आहे, ते की आपल्याला डायरेक्टली हाफ रेट मिळणार मिळणार आहे. आठशे साडी फक्त आपल्याला चारशे रुपयाला मिळणार आहे. बघा कलर्स बघा, भरपूर कलर येतील याच्यामध्ये.
हजारची साडी असणार आहे ते की आपल्याला फक्त पाचशेला मिळणार आहे आणि आठशेची साडी आपल्याला फक्त चारशेला मिळणार आहे. गिफ्टिंगसाठी पण एकदम उत्तम आणि बेस्ट क्वालिटी आहे. पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये पीस येणार आहे आणि सर्व पोस्टरमध्ये पीस येणार आहे आपल्याला. कलर्स बघा, याच्यामध्ये व्हाईट, डार्क, लाईट कलर्स भरपूर आहे. कलर्स व्हाईटमध्ये पण पीस मिळणार आहे आपल्याला. ते की फक्त आपल्याला चारशे रुपये आणि पाचशे रुपयाची रेंजमध्ये हे पीस मिळणार आहे. त्यानंतर नेक्स्ट व्हेरायटी बघा, हे लाईट वेट वनलता कॅटलॉग ब्रँडेड पीस हे बघा. आता अशा बॉक्स पॅकिंग पीस येणार आहे, हेवी पीस, पूर्ण पोस्टरमध्ये, कॉटनमध्ये हा पीस असणार आहे. आपला ॲड्रेस पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेला आहे. Dwarkadas Shamkumar exclusive ब्रांच, ते की स्टेशनपासून फक्त पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि नाट्यगृह द्वारका आद्र क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यगृह, शॉप नंबर एक आणि दोन इथे लोकेटेड आहे. आणि जर तुम्हाला कुठल्या प्रकारची इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, त्यावर कॉल करा. आणि ॲड्रेस तर तुम्हाला पूर्ण डिस्क्रिप्शनवर दिलेला आहे. आपल्या पनवेलमध्ये फक्त दोनच ब्रांच आहे, एक द्वारकादास श्यामकुमार ते की छत्रपती शिवाजी महाराज चौकचे जस्ट समोर लोकेटेड आहे, आणि dwarkadas shamkumar exclusive तिथे फक्त बाराही महिना प्रीमियम साड्या मिळतात. पण आता सेलमुळे फक्त इथे आपल्याला हाफ रेटमध्ये साड्या मिळणार आहे. आता हे साड्या बघा, याची रेट आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट होणार आहे. ह्याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे. ते की तेराशेची साडी आपल्याला फक्त सहाशे पन्नास रुपये, हजारची साडी आपल्याला फक्त पाचशे रुपये या रेंजमध्ये हा कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघा, डिझाईन्स बघा, भरपूर कलर डिझाईन आहे. हे बघा, आता ही साडी बघा, एकदम मान्सून धमाका सेल साडी, फक्त हजारला चार हजारला चार पीस आपल्याला मिळणार आहे, दोनशे पन्नास रुपयाला सिंगल पीस. लिमिटेड स्टॉक आहे, गिफ्टिंगसाठी यासाठी एकदम बेस्ट क्वालिटीची साडी आहे. कलर सुद्धा भरपूर आहे याच्यामध्ये, पूर्ण ब्रॉकेटची हेवी साडी येणार आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या, ब्रांचमध्ये व्हिजिट करा, फक्त दोनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. आता ही वस्तू बघा, दोन हजारची साडी फक्त हजार रुपयाला. ही वस्तू बघा, याच्यामध्ये कलर्स बघा, भरपूर कलर आहे. दोन, तीन, चार, पाच कलर येणार आहे. सरोजकी डायमंड मध्ये फुल हेवी पीस येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट व्हेरायटी बघा, ही वस्तू बघा. आता ही नऊशेची साडी आहे, हेवी पीस येणार आहे, पूर्ण हेवी पल्लू आणि ब्लाऊज येणार आहे. ते की नऊशेची साडी आता आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून फक्त चारशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, सर्व युनिक आणि नवीन कलर्स असणार आहे. ॲड्रेस नसत भेटेल तुम्हाला तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ही ऑफरचा जर तुम्ही आत्ता प्रतिसाद नसेल घेतला तर ब्रांचमध्ये व्हिजिट करा, कारण तुम्ही बारा महिने आमच्याकडे खरेदी करता, तुम्हाला फक्त टेन पर्सेंट डिस्काउंट मिळतो. आणि आताच तो एक पिरियड असा असतो जून आणि जुलै, त्यामध्ये डायरेक्टली आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. याच्यामध्ये डिझाईन्स बघा, भरपूर डिझाईन्स आहे. आता ही साडी बघा तुम्ही, तुम्हाला म्हणजे खरोखर म्हणजे विश्वाससुद्धा बसणार नाही. हे साडी आम्ही मिनिमम म्हणजे बाराशे, साडेबाराशे, तेराशे, पंधराशे रुपयाला सेलिंग केलेली साडी आहे. याच्यामध्ये कलर सुद्धा बघा तुम्ही, भरपूर कलर आहे. एक साडी मी तुम्हाला अनफोल्ड करून सुद्धा दाखवतो. याची किंमत बघा आता तुम्ही, प्राइस लोगो बघा, सोळाशे रुपयाची साडी आहे.
पण आता मान्सून सेलमध्ये आपल्याला फक्त ना आठशे रुपयाला मिळणार आहे. बघा धर्मावरम सिल्क साडी सोळाशेची साडी फक्त आपल्याला आठशे रुपयाला मिळणार आहे. आता हा फक्त लिमिटेड स्टॉक असणार आहेत. व्हिडिओ आल्या आल्यानंतर भरपूर गर्दी होणार आहे, तर तुम्ही सुद्धा लवकर व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या, कारण हा लिमिटेड स्टॉक आहे. याच्यामध्ये जवळपास शंभर पीस आहेत, ते मी दाखवतो. त्याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक असतो, कारण हे आता मान्सून सेलमध्ये आलेला माल आहे, ते की आपल्याला एकदम फायद्यामध्ये आलेला माल आहे. डिफेक्टिव्ह डॅमेजिव्ह एक पण पीस नाही आहे, सर्व फ्रेश पीस आहे, फ्रेश पीस आहे. आणि काय काय साड्यामध्ये आपल्याला कलरसुद्धा भरपूर मिळणार आहे. आणि जर आपल्याला गिफ्ट गिफ्टसाठी पाहिजे असेल पन्नास पीस शंभर पीस तरीसुद्धा याच्यामध्ये अवेलेबल मिळणार आहे आपल्याला स्टॉक. आता तुम्ही बघू शकता ब्रांचमध्ये भरपूर स्टॉक आहे. आता तुम्ही एक बघा समोरच्या अपोजिट साईडला भरपूर स्टॉक आहे, हे साईडला भरपूर बॉक्स पॅकिंग साड्या आहे, इथे सुद्धा आपल्याला सर्व प्रीमियम साड्या मिळणार आहेत. आता ही बनारसी सिल्क साडी, ते की हजार ते बाराशे रुपयाची साडी आता फक्त आपल्याला नऊशे रुपयाला मिळणार आहे. हे बघा कलर सुद्धा बघा, याचं नाव आहे ब्लॅक डायमंड, म्हणजे याच्यामध्ये सर्व आपल्याला ब्लॅक टाईप्स कलर मिळणार आहे. हे कलर बघा फक्त नऊशे रुपयाला मिळणार आहे, लिमिटेड स्टॉक असणार आहे. त्यानंतर बघा आता ही डोलो सिल्कची साडी, आता भरपूर ट्रेंड आहे साड्याची. याच्यामध्ये असं नाही सांगत मी मार्केटला कॉपीराईट मिळतात आपल्याला, आपल्याला जर ओरिजिनल कॉपी मिळणार आहे आपल्याला. दोन हजारची साडी मिळणार आहे फक्त आणि फक्त हजार रुपयाला. बघा कलर्स बघा, सर्व युनिक आणि नवीन कलर्स मिळणार आहे, कलर डिझाईन भरपूर येणार आहे याच्यामध्ये, जे की आपल्याला फक्त आणि फक्त ही वस्तू आता मिळणार आहे ऑफरमध्ये. आता दोन हजारची साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये फक्त आपल्याला ही वस्तू हजार रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे आणि लिमिटेड स्टॉक आहे. हा हा तो पण स्टॉक असणार आहे, तो पण हा स्टॉक मिळणार आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचे आणि ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर हाच वस्तू सांगायची. याचे नाव असणार आहे डोलो सिल्क साडी, ते की मिनिमम मार्केट व्हॅल्यू सोळाशे सतराशे रुपये, पण आता ही सेलमध्ये फक्त आपल्याला मिळणार आहे हजार रुपयाला. त्यानंतर ही वस्तू बघा, डिझाईन नंबर असणार आहे design number one four six zero, सोळाशेची साडी आहे, की मिनिमम बाराशे पंधराशेची साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये हा वस्तू आपल्याला फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे. आणि पूर्ण ट्रस्टेबल हब आहे, पूर्ण ऑल ओव्हर maharashtra मध्ये आमच्या सत्तर ते ऐंशी ब्रांच आहे. असं म्हणजे असं सेल म्हणून असे नाही आहे, आम्ही तुमच्यासाठी एक फक्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवत असतो, का की तुम्हाला माहिती हवं की आता मान्सून सेलमध्ये कुठली वस्तू आपल्याला काय रेटमध्ये मिळणार आहे. असं नाही की तुम्ही व्हिडिओ बघून आले आम्ही फक्त व्हिडिओसाठी दाखवतात, फक्त तुम्हाला एक इन्फॉर्मेटिव्ह. तुम्ही इथे ब्रांचमध्ये आल्यानंतर काय कस्टमरच्या म्हणजे मी भरपूर कमेंट्स बघितल्यात की तुम्ही भाऊ तसं दाखवता तसं काही मिळत नाही, आम्ही खूप व्हिजिट केलं, पण असं नाही आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचे, स्क्रीनशॉट घेऊन ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे. आता कसं आहे, हे द्वारकादास शामकुमार ऑफिशियल चॅनलवर प्रत्येक महिन्यामध्ये आपल्या ऑल ओव्हर maharashtra मध्ये कमीत कमी अकरा ब्रांच आहेत. कल्याणला आहे, उल्हासनगरला आहे, बदलापूरला आता दोन आहेत, पनवेलला आपले दोन आहे, पनवेल dwarkadas shamkumar, panvel dwarkadas shamkumar exclusive, Navi Mumbai साईडमध्ये खारघरला सुद्धा आपल्या हावरे टियारा कॉम्प्लेक्स सेक्टर तेरामध्ये लोकेटेड आहे. आणि आता नवीन ब्रांच झालेली आहे खोपोलीमध्ये, ते पण शास्त्रीनगर इथे पुणा हायवे रोडला इथे पण आहेत. तर सर्व ब्रांचमध्ये ऑफर आहे, पण मुंबई डिव्हिजनमध्ये सर्व शाखामध्ये ऑफर आहे. पण आता जे तो तुम्ही व्हिडिओ बघताय तो dwarkadas shamkumar exclusive ब्रांच, यानी की ते व्हेरायटी कलेक्शन मी तुम्हाला दाखवतो ते फक्त एक्सक्लुसिव्ह ब्रांचमध्ये मिळणार आहे.
शाखा एकच आहे, होणार एकच आहे, पण ब्रांच वेगळे वेगळे आहेत. ऑफर सर्व जगा आहेत पण व्हेरायटी सर्व जगा वेगळी. आता कसं होतं, तुम्हाला ही व्हेरायटी आता इथे बघताय तर ही फक्त तुम्हाला एक्सक्लुसिव्ह ब्रांचमध्ये मिळणार आहे आणि याची रेंज आहे सोळाशे रुपये, ते की फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे. आणि हा ऑफर फक्त असणार आहे एक महिन्यासाठी. तर तुम्ही एक महिन्यानंतर व्हिजिट केले तर हा ऑफर आपल्याला ह्या रेटमध्ये नाही मिळणार. आता हे बघा, आता ही सोळाशे साडी फक्त आपल्याला मिळणार आहे आठशे रुपयाला. तसंच आता नवीन ऑफर बघा, आणखीन धमाकेदार ऑफर आपल्या इथे चालू आहे. आता ही आईसाई पैठणी सिल्क साडी, ते की मिनिमम आठशे नव्वद रुपयाची साडी आहे, आठशे रुपयाला सेल आउट केलेली साडी आहे. पण आता मान्सून धमाका ऑफर सेलमध्ये ही वस्तू आपल्याला फक्त आणि फक्त पाचशे रुपयाची रेंजमध्ये मिळणार आहे. तुम्ही आता तुम्ही अनुमान सुद्धा लावणार नाही, एवढा सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. तर तुम्ही सुद्धा आता मान्सून सेलचा फायदा घेतला नसेल तर लवकरच ब्रांचमध्ये व्हिजिट करा. आणि मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की जर तुम्हाला डिसेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये घरच्या कुणाचं लग्न वगैरे कार्यक्रम जर असेल तर तुम्ही आत्ता हे खरेदी करून ठेवा. जर तुम्ही डिसेंबरला जर साड्या आमच्याकडे स्टॉक असतो, ऑफर बाराही महिना असतो, पण जून जुलैला एक असा ऑफर असतो की म्हणजे आता ही साडी आम्ही आठशे नव्वदला आहे, तुम्ही क्वांटिटी जर घेतले तर आपल्याला सातशे साडेसातशे रुपयाला ही प्रोडक्ट आपल्याला बसेल आईसाई पॅटनी. पण आत्ता मान्सून सेलमध्ये ही वस्तू आपल्याला फक्त आणि फक्त पाचशे रुपयाची रेंजमध्ये मिळणार आहे. तर आता तुम्ही जर लाख रुपयाच्या बस्ता असाल तो आता तुम्हाला साठ ते सत्तर हजारमध्ये होणार आहे, कारण की कमीत कमी तुम्हाला तीस ते पस्तीस टक्का मार्जिन कमी रेंजमध्ये हा स्टॉक मिळणार आहे. आता ही वस्तू बघा, आपल्या स्वतःच्या मिल प्रोडक्शन आहे, कधी आपल्याला माल मिळेल, पण आता ही रेट आहे ना, ही रेट नाही मिळणार, कारण तेव्हा कंपनीपासूनच रेट महाग असते, तर आम्हाला पण ते मा रेट कंपनीपासून महाग असल्यामुळे तुम्हाला रेट कमी असतात. आता कसं होतं मान्सून सेलमध्ये काय कस्टमरच्या कमेंट कसं असतात, तुम्ही एवढ्या सा साड्या स्वस्त का देता, तुम्ही काय डॅमेजिव्ह असेल, काय डिफेक्टिव्ह पीस असेल, त्याचे एक रिजन सांगतो मी तुम्हाला की आपल्याला कमीत कमी ऑल ओव्हर maharashtra मध्ये सत्तर ते ऐंशी ब्रांच आहे आणि स्वतःचे मिल प्रोडक्शन आहे. आणि आम्ही माल घेताना कसं सुरतला आता घेतला तर कसं जन जानेवारी, फरवरी, मार्च, एप्रिल ह्यामध्ये लगनसराईचा पिरियड असतो आणि लगनसराईचा पिरियड असल्यामुळे तिथे मॅन्युफॅक्चरर आहेत तिथेच माल महाग असतो. आणि त्यानंतर गणपतीचे आता नवीन मिलमध्ये नवीन मशीन मशिनरीमध्ये माल चालू असतो, त्याची रेट तिथे कपड्याचा महाग असतो त्यामुळे. आणि आता कसं असतो जून आता पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये कंपनी फॅक्टरीमध्ये तो स्टॉक असतो दोन दोन हजार पाच पाच हजार साड्या, तर आम्ही एक सोबतच ते एंट्री करतो, बाबा आम्हाला आधी साडेचारशे ही वस्तू दिलेली आहे तू, आम्ही पाचशेला विकतो, पण आता हे साड्या तुझ्याकडे दोन हजार साड्या तर सर्वच स्टॉक घेतो आम्ही. आणि तो दोन हजार साड्या जे साडेचारशेला परचेस केलेली साडी तेव्हा आम्ही डायरेक्ट साडेतीनशेला घेतो. तर ते सुरतची रेट आहे ते रेटमध्ये आता तुम्हाला मान्सून सेलमध्ये हे साड्याचा फायदा मिळतो. तर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, त्यावर तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर ॲड्रेस नसेल भेटेल तर आमचे डिस्क्रिप्शनवर पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही ॲड्रेस करू शकता. आणि पनवेलला आपल्या दोनच ब्रांच आहे, dwarkadas shamkumar आणि dwarkadas shamkumar exclusive ब्रांच, ते की आद्र क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यगृह इथे लोकेटेड आहे. आणि तुम्हाला जर नाही समजत असेल तर स्क्रीनवर आमचे दोन नंबर दिलेले आहे ब्रांचला, बिंदास तुम्ही कॉल करा. स्टेशनवरून फक्त आणि फक्त पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावर आपला हे ब्रांच आहेत ओल्ड पनवेलला. आता ही साडी बघा तुम्ही, हे वनलताचे ब्रँडेड साड्या, ते की आम्ही हजार रुपयाला सेल आउट केलेली साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये एक लिमिटेड स्टॉक फक्त आणि फक्त ही साडी आपल्याला सातशे रुपयाला मिळणार आहे.
कलर्स बघा, भरपूर कलर्स आहे, डिझाईन्स आहे. ब्लाऊज सुद्धा याच्या पूर्ण वर्कमध्ये ब्लाऊज येणार आहे. कमीत कमी चौदा ते पंधरा हजार स्क्वेअर फूटचा हब आहे. ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला पूर्ण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये साड्या मिळणार आहे आणि फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला मिळणार आहे सर्व प्रीमियम साड्या. प्रीमियम साड्यामध्ये फॅन्सी साड्या, ते दोन हजार अडीच हजारची साड्या सेल आउट केलेल्या, आता आठशे नऊशे हजारची रेंजमध्ये आपल्याला साड्या मिळणार आहे. ही बघा, तर नेक्स्ट व्हेरायटी बघा, नेक्स्ट व्हेरायटी दाखवतो मी तुम्हाला. आता ही साडी बघा, Nandini silk sari, market trending silk sari आहे. रेट याची असणार आहे अठराशे, पण आता सेलमध्ये आपल्याला फक्त ही साडी बसणार आहे नऊशे रुपयाला. तसंच नेक्स्ट व्हेरायटी बघा, ही sari digital linen silk sari, एकदम सॉफ्ट फॅब्रिक, कपडा कॉपी नाही आहे, ओरिजिनल साडी आहे. साडेसातशेला सेल आउट केलेली साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये ही साडी आपल्याला फक्त आणि फक्त चारशे रुपयाला बसणार आहे. प्रीमियम केसरी नंदनचे ब्रँडेड पीस आहे, फक्त चारशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, भरपूर कलर आहे, भरपूर डिझाईन्स आहेत. जर तुम्ही पण हे लाभचा फायदा नसेल घेतला तर ब्रांचमध्ये व्हिजिट करा. आ, पुढे भरपूर सण येणार आहेत, कारण आता रक्षाबंधनसाठी वगैरे पण घ्यायचं असेल तर हेवी ब्रँडेड साड्या आहे, फक्त आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे. आणि जर घरी लग्न कार्यक्रम असेल तर गिफ्टिंगसाठी पण एक नंबर प्रोडक्ट आहेत ते की आपल्याला रिजनेबल रेटमध्ये मिळतात, कारण साड्या हेच येतात, फक्त याच्यामध्ये क्वालिटी चेंज असतात, डिझाईन चेंज असतात, पण ह्या रेटमध्ये आपल्याला नंतर साड्या नाही मिळत. हम्म? आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला रिव्ह्यू असतो करत असतो की आपल्या स्वतःचे मिल प्रोडक्शन आहे, पण स्वतःचे मिल प्रोडक्ट असल्यामुळे पण कपडा तर बाहेरून घ्यावा लागतो, त्याचे डिझाईन करावं लागतात, ते आपल्याला म्हणजे मार्केटपेक्षा दोनशे तीनशे रुपये कमी मिळतात, पण रेट तर आपल्याला आताची रेट आहे ते कधीच नाही मिळणार आपल्याला. आता एक कंची सिल्क साडी मिनिमम आहे ना सोळाशे सतराशे साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये ना फक्त आपल्याला हजार रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा. आता ही सना सिल्क साडी बघा, मिनिमम याची तेराशे तीस रुपये रेट असते, पण आता dwarkadas shamkumar exclusive ब्रांचमध्ये लिमिटेड स्टॉक, फक्त आणि फक्त सना सिल्क साडी आपल्याला मिळणार आहे नऊशे रुपयाला. आपल्याला आता विश्वास सुद्धा बसणार नाही एवढा आपल्याला फायदा होणार आहे. त्यांना साड्याची क्वालिटीमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे की रेटची क्वालिटी काय आहे, साड्याची रेंज काय आहे. आता ही बघा धमाका पॅटर्न पेशवाई सिल्क साडी, मिनिमम रेंज असते हजार रुपये, पण आता मान्सून सेलमध्ये फक्त आपल्याला मिळणार आहे ही सातशे रुपयाला पेशवाई सिल्क साडी. हे कपडा ही क्वालिटी आपल्याला अख्खा मुंबईमध्ये कुठेच नाही मिळणार. तुम्ही बाहेरचे म्हणजे कपड्या गेले गेले तर हे मिनिमम तुम्हाला तेराशे चौदाशे रुपयाला विकतात, पण बॉक्स पॅकिंग प्रीमियम साड्या फक्त आपल्याला इथे मिळणार आहे सातशे रुपयाला. आम्ही ऑनलाईन पाठवत नाही, आपल्याला ब्रांचमध्ये व्हिजिटच करावं लागेल म्हणून, कारण आता मान्सून सेलमध्ये. आणि एक आणखीन सांगतो की संडे सॅटर्डे संडे आणि सॅटर्डे या दोन दिवसामध्ये शॉपमध्ये भरपूर गर्दी असते. मग तुम्ही पनवेलला जर राहत असाल तर मधल्या दिवशी या, कारण तुम्ही मधल्या दिवशी आले ना तुम्हाला जास्त गर्दी नसते आणि व्यवस्थित म्हणजे सर्व्हिस पण भेटेल, सेल्समॅन व्यवस्थित दाखवणार पण तुम्हाला. हे बघा ही व्हेरायटी बघा, नवीन साडी आहे, एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. बाराशेची साडी आहे, आपल्याला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे. बघा साडीचे नाव पण आहे, एकदम हेवी सिल्क साडी, माऊली सिल्क साडी. आपल्या विठोबा देवाची याच्यामध्ये डिझाईन पण केलेली आहे पल्लूला, तुम्ही बघा एकदम हेवी पीस आहे, प्रीमियम क्वालिटीची साडी आहे. आता ही बघा, जेव्हा पल्लू बघा तुम्ही, आता देवाचे दर्शन वगैरे करायला जाता तुम्ही तर हे साड्या आता आहे ना विठोबाचे बघा डिझाईन्स बघा, एकदम हेवी डिझाईन आहे. आणि त्या ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर ही वस्तू तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये मिळणार आहे. आता ही बघा बाराशेची साडी आहे, आपल्याला मान्सून सेलमध्ये फक्त आणि फक्त सहाशे रुपयामध्ये ही प्रोडक्ट मिळणार आहे. आता ही बघा अठराशेची साडी फक्त नऊशे रुपयाला. कलर्स बघा, डिझाईन्स बघा, भरपूर कलर भरपूर डिझाईन्स याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे, ते की अगदी कमी रेटमध्ये मिळणार आहे, फक्त आणि फक्त नऊशे रुपयाला. त्यानंतर आताची व्हेरायटी बघा ही तुम्ही, कल्याणी गडवाल सिल्क साडी बाराशे वीसची साडी फक्त आता मिळणार आहे पंधराशेला दोन साड्या, पंधराशेला दोन साड्या. हो खरं ऐकताय तुम्ही, पंधराशेला दोन साड्या मिळणार आहे गडवाल सिल्क साडी. ब्रांचमध्ये व्हिजिट करा, हे लाभचा फायदा मिळेल घ्या. परत एकदा सांगतो, हा फायदा कधीच होत नाही आपल्याला, फक्त वन टाइम फायदा आहे. जुलैला या आणि लूट ऑफरचा फायदा घ्या, कारण असा ऑफर आपल्याला कधीच मिळणार नाही. एकदम हेवी पीस आहे, ब्रँडेड साड्या बघा, टेम्पल बॉर्डरमध्ये पण ही साडी आहे, दोन हजारची साडी फक्त हजार रुपयाला. हेवी बॉर्डरमध्ये हेवी पूर्ण सिल्कचं मटेरियल येणार आहे. कलर्स डिझाईन्स भरपूर आहे, तुम्हाला आणखीन भरपूर ऑफर मिळणार आहे. आणि असं सुद्धा बघा, ही हेवी पीस धमाका पैठणी साडी फक्त पाचशे रुपयाची खरेदी करायची आहे, सर्वसामान्य सर्व कस्टमरचा फायदा. हे बघा धमाका पैठणी दोन हजारची साडी फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला. पाचशे रुपयाची खरेदी करायची आहे, दोन हजारची धमाका पैठणी फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला. आणि आपल्याला माहिती आहे सर्वसामान्य सर्व कस्टमरची खरेदी पाचशे रुपयाची होते ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर. एक साडी सुद्धा घेतली तर पाचशे रुपयाची आपल्याला येतच. तर त्यानंतर ही दोन हजारची साडी विसरू नका, फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला गेला. तसेच समोर सेक्शन आहे एक आणखीन, आता अपोजिट साईडला पण बघू शकता भरपूर जास्त कलेक्शन आहे, तो की आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आता एक कांजीवरम साडी तुम्ही बघताय, मार्केट व्हॅल्यू मिनिमम साडेतीन चार हजारची साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये आपल्याला ही वस्तू फक्त आहे ना फक्त तीन हजारला दोन मिळणार आहे. कलर्स बघा, याच्यामध्ये या लिमिटेड स्टॉक असणार आहे. परत मी रिव्हील करतो की हा ऑफर फक्त एक महिन्यासाठी असणार आहे. तर तुम्ही आता सुद्धा हे मान्सून ऑफरचा फायदा घेतला नसेल तर आता ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या, कारण हा ऑल ओव्हर जरीमध्ये साडी आहे, तीन हजारची साडी आहे, पण आता आपल्याला फक्त ही मान्सून ऑफरमध्ये पंधराशे रुपयाला हा प्रोडक्ट बसणार आहे. त्यानंतर हा पटोला सिल्क साडी आहे, ते की मिनिमम सतराशे ऐंशी रुपयाला सेल केलेली आयटम आहे, पण आता मान्सून सेलमध्ये हा फायदा फक्त आपल्याला बाराशे पन्नास रुपयाला हा प्रोडक्ट मिळणार आहे. पदर पूर्ण सुद्धा हेवी पदर येणार आहे. आता ही प्रोडक्ट बघा, पंचवीसशेची साडी पटोला सिल्क साडी फक्त आपल्याला बाराशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे.
ही बघा कलर्स बघा, कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. तर सर्व कस्टमर याच्या प्रतिसाद घेत आहे, तर तुम्ही सुद्धा ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या, कारण असा फायदा आपल्याला नंतर होत नाही आणि हा एक फक्त लिमिटेड स्टॉक असतो. त्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स बघा भरपूर आहे. त्यानंतर हा बघा कांजीवरम साडी, कांजीवरमची साडी इथे बघा. आता आता इथे सर्व प्रीमियम साड्यावर आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. आता ही बघा कांजीवरम साडी, ते की मिनिमम पंचवीसशेची साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये आपल्याला फक्त ही बाराशे पन्नास रुपयाला ही साडी मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचे, स्क्रीनशॉट घेऊन ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे. कांजीवरम साडी फक्त आपल्याला लिमिटेड स्टॉक आहे. मार्केट व्हॅल्यू पाच सहा सात हजारची साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये फक्त ही साडी आपल्याला बाराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर नेक्स्ट व्हेरायटी बघा, ही सव्वीसशेची साडी आहे, सव्वीसशे रुपयाची साडी आहे, पण आता द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपल्याला फक्त ही मान्सून सेलमध्ये तेराशे रुपयाला हा साडी मिळणार आहे. ही साडी बघा, कलर्स बघा, लाईट कलर्स मॅचिंग, सर्व युनिक आणि हेवी ब्रँडेड साड्या आपल्याला फक्त तेराशे रुपयाला मिळणार आहे, फक्त तेराशे रुपयाला. त्यानंतर ही आर्ट सिल्क साडी फक्त आपल्याला पंचवीसशेला जोडी बसणार आहेत. कलर्स बघा, कलर्स भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे, दररोज नवीन स्टॉक येतो. तर ह्या फक्त एक महिन्यासाठी तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. याच्यामध्ये बघा हे हेवी ब्रॉकेट सिल्क साड्या आहे, हे सुद्धा एकदम रिच पल्लूमध्ये हेवी आणि हेवी बॉर्डर सुद्धा येणार आहे याची. त्यानंतर ही बघा सरोस्की डायमंडमध्ये पूर्ण धर्मावरम सिल्क साडी, चोवीसशेची साडी आहे, बत्तीसशे तेहतीसशे रुपयाला विकलेली मार्केट व्हॅल्यूची साडी फक्त आता आपल्याला बाराशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, कलर्स आणि डिझाईन्स याच्यामध्ये भरपूर येणार आहे. हेवी सरोस्कीचा पूर्ण काम येणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये जरी येतील आणि ब्लाऊज सुद्धा पूर्ण हेवी येणार आहे. अशी बघा, आणि असंच फर्स्ट फ्लोअरमध्ये तुम्हाला पूर्ण मिळणार आहे प्रीमियम क्वालिटीच्या साड्या. आणि हेच ब्रांचमध्ये कुठले पण मी तुम्हाला आता साड्या दाखवले ते स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांचमध्ये व्हिजिट करा. एक महिन्यासाठी फक्त ऑफर आहे. डिस्क्रिप्शनला ॲड्रेस दिलेले आहे, स्क्रीनवर पूर्ण नंबर आहे, व्हिजिट करा. Dwarkadas Shamkumar exclusive branch Panvel. धन्यवाद.